नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi and Artsमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण मोरावळा कसा बनवायचा ते पाहूया. अर्धा किलो घेतलेले आहेत मी आवळे आणि आवळे मोठ्या साईजचे घ्यायचे आणि चांगले हिरवेगार आवळे घ्यायचे. आता बाजारात एकदम चांगले फ्रेश आवळे यायला लागलेत. आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला पुसून घ्यायचे आहेत कपड्यांनी. आवळे पुसून झाले की बाजूला ठेवून द्यायचे आहेत. आता आपल्याला लागणार आहे तुरटी, तर अगदी थोडीशी तुरटी आपल्याला लागणार आहे. तर किती घ्यायची आहे, तर आपला वालाचा दाणा असतो ना तितकी किंवा चण्या एवढी घ्यायची आहे. खूप जास्त आपल्याला तुरटी वापरायची नाही आहे, अगदी एक छोटीशी चिमटी होईल इतकी तुरटी घ्यायची आहे. आता एका भांड्यामध्ये 1 लिटर पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्येही आपल्याला तुरटी टाकायची आहे. चांगले मिक्स करून घ्यायचे पहिल्यांदा. नंतर आपल्याला चुना घ्यायचा आहे, तर चुना पण आपल्याला तेवढाच वापरायचा आहे, अगदी एक चिमटीभर, जास्त वापरायचं नाही. अर्धा किलोचं मेजरमेंट आहे हे. आता हे सगळं छानपैकी मिक्स करून घ्यायचे आणि भांडं नेहमी पसरट वापरायचं, म्हणजे आपले आवळे आहेत ना सगळीकडे असे पसरलेले पाहिजे. आता आवळ्यांना आपल्याला टोचे मारून घ्यायचे काटेरी चमच्याने. प्रत्येक जी खाच आहे दिसते ना त्याच्यामध्ये असे आपल्याला टोचे मारून घ्यायचे सगळीकडनं. टोचे मारल्यामुळे काय होतं, जो आवळ्याचा तुरटपणा आहे तो बाहेर काढणार पाण्यामध्ये गेल्यानंतर. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि आपल्याला 24 तास हे आवळे पाण्यात भिजत ठेवायचे आहेत. तर हे बघा 24 तास झालेले आहे आणि आपले आवळे चांगले असे पाण्यात मुरलेले आहेत. जास्त आवळे पाण्यात ठेवायचे नाही आहे, 24 तास सांगितले तर तेवढेच ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर हे आवळे बाहेर काढून घ्यायचे आहेत आणि बाहेर काढल्यानंतर आणखीन एकदा स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत, असं चोळून धुवायचे आहेत, म्हणजे त्याच्यातलं तुरटी चुन्याचं पाणी सगळं निघून जाईल. तर धुवून झालेले आहेत, आता परत एकदा बाहेर काढून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता ह्या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला आवळे टाकून घ्यायचे आहेत. आवळे टाकताना गॅस कमी करायचा, नाहीतर मग आपला हात भाजेल. आता हे सगळे आवळे टाकून घ्यायचे आहेत पाण्यात आणि याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनटं आपल्याला हे शिजवून द्यायचे आहेत. फक्त 10 मिनटं, जास्त शिजवायचे नाही आहेत आणि मधून मधून हलवायचे पण आहेत. तर आवळे आपले शिजलेले आहेत, खूप जास्त शिजवायचे नाही आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि आवळे आपल्याला बाहेर काढून घ्यायचे आहेत. ह्या पद्धतीने जर मोरावळा बनवला ना तर खूप असा रसीला मोरावळा बनतो. तर आपले आवळे आता बाहेर काढून झालेले आहेत. आता काय करायचं आहे, तर कपडा टाकायचा आहे खाली आणि त्याच्यावर टिश्यू टाका किंवा मग कॉटनचाच कपडा टाकायचा. डायरेक्ट कलरवाल्या कपड्यांवर आवळे टाकायचे नाही आहे. आणि फक्त 10 मिनटं आपल्याला हे आवळे ठेवायचे. त्यातलं पाणी आहे ना सगळं शोषून घेईल टिश्यू पेपर. हे बघा 10 मिनटंच ठेवायचे, जास्त वेळ ठेवायचे नाही आहे. आता जाड बुडाचं भांडं घ्यायचं आहे आपल्याला आणि याच्यामध्ये घ्यायचे आपल्याला 600 ग्राम साखर. ही मोजून घेतलेली आहे साखर. अर्धा किलोसाठी 600 ग्रामच साखर टाकायची, खूप जास्त साखर टाकायची नाही आहे. आता हे आवळे आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि दाखवल्याप्रमाणे फक्त मिक्स करत जायचे आहेत. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. हळूहळू आवळ्यातनं पाणी सुटेल.
फक्त 10 मिनटं आपल्याला हे मिक्स करायचे आहेत. हे बघा, आता साखर थोडीशी घट्ट व्हायला लागली आणि आवळा आपलं पाणी सोडायला लागलं आहे आणि हलवायचं पण आहे मधून मधून सतत. आता याच्यावर काय करायचं, पटकन याचा पाक होण्यासाठी आपण याच्यावर झाकण ठेवायचं आहे. जोपर्यंत साखर विरघळत नाही ना तोपर्यंत झाकण ठेवून याला हलवत राहायचं आहे. एक 15 ते 20 मिनिटात सगळी साखर पूर्ण विरघळते. तर 10 मिनिटानंतर पाहू शकता त्याला आता पाणी सुटायला लागलं आहे. तर ह्या पद्धतीनेच आपल्याला मोरावळा करायचा आहे. लो फ्लेमवरच आपल्याला मोरावळा करायचा आहे. तर परत एकदा झाकण ठेवायचं आहे आणि आता पाहू शकता तुम्ही त्याला किती पाणी सुटलेलं आहे. चांगलं पाक आपला चांगला तयार झालेला आहे, तरी पण त्याच्यामध्ये अजून साखर आहे. तर झाकण ठेवायचं परत. तर साखर आता पूर्ण विरघळत आलेली आहे. हे बघा, आता साखर पूर्ण विरघळली ना तर फक्त आपल्याला 7 ते 8 मिनिटंच याला शिजवायचं आहे, नाहीतर मग पाक जास्त टाईट होईल. त्याच्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि याच्यामध्ये वेलची पावडर टाकायची आहे. केशर असेल तर 2-4 काड्या केशरच्या पण टाकू शकता त्याच्यामध्ये. आता याला पूर्ण थंड होऊन द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर पाहू शकता आपला मोरावळा तयार झालेला आहे. हे बघा पाक कसा झालेला आहे त्याचा. ह्या पद्धतीनेच आपल्याला बनवायचा आहे. आणि आवळा आहे ना पित्तासाठी एकदम चांगला आहे, त्याच्यामुळे आपल्या घरात बनवून ठेवा अर्धा किलोचा तरी, म्हणजे जेव्हा आपल्याला पाहिजे ना तेव्हा आपल्याला खाता येतो, बाहेरनं विकत आणण्याची गरज लागत नाही. तर तुम्ही पण असा मोरावळा बनवून बघा, खूप छान बनतो.